नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सामान्य जनता या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळतात. आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ह्या योजनेतून सुद्धा शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे ते सहा हजार आणि हे सहा हजार असे एकूण बारा हजार रुपये शेतकऱ्यांना वर्षाला मिळणार आहेत. आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांना एकही हप्ता आलेला नाही, त्या शेतकऱ्यांना आतापर्यंत नोंदणीसुद्धा केली नाही, अशा शेतकऱ्यांनी आता आपली नवीन नोंदणी करून घ्यायची आहे. आता हा फॉर्म कसा व कोठे भरायचा आहे, नवीन नोंदणी कशी करायची आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना पी एम किसान योजना व नमो शेतकरी योजना ह्या दोन्ही योजनेचा लाभ कसा घेता येईल, ए टू झेड माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रोसेस माहिती होईल. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वाचे अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नवीन अर्ज करण्यासाठी आपल्याला आपल्या क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर आपल्याला पी एम किसान सन्मान निधी या वेबसाईटवर यायचं आहे. तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करत यायचं आहे. दोन नंबरचं जे ऑप्शन आहे न्यू फार्मर रजिस्ट्रेशन, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला आधार क्रमांक व्यवस्थितरित्या इथे टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक व्यवस्थितरित्या टाकून घ्या. त्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला आपलं स्टेट जे आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला कॅपचा जो कोड आहे तो कॅपचा कोड भरून घ्यायचा आहे आणि गेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल क्रमांकावर, आधार क्रमांकाला जो मोबाईल क्रमांक लिंक असेल त्या क्रमांकावर तुम्हाला ओ टी पी येईल. ओ टी पी आणि कॅपचा टाकून घेतल्यानंतर आपल्याला परत एकदा सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे आणि परत एक ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती पाठवण्यात येईल आणि तो ओ टी पी तुम्हाला फिल करून कॅपचा कोड टाकून व्हेरीफाय आधार ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्यासमोर असा परत एक इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला तुमचं जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता तो जिल्हा तुम्हाला व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुमचा ब्लॉक जो आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुमचं गाव गाव तुम्हाला व्यवस्थितरित्या टाकायचं आहे. गाव टाकल्यानंतर आपल्याला इथे बॉस कॅटेगिरीमध्ये जनरल जी तुमची कॅटेगिरी असेल ती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे आणि फार्मरमध्ये स्मॉल स्मॉलमध्ये क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करत घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या तुम्हाला तुमच्या फादरचं किंवा हजबंडचं पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथे लँड रजिस्ट्रेशन I D ही तुम्हाला टाकून घ्यायची आहे. ती तुम्हाला गुगलवर भेटून जाईल. आणि त्यानंतर तुमचं रॅशन कार्ड जे आहे ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. रॅशन कार्ड असलं तरी चालेल, नसलं तरी चालेल. आणि accepted P M Kisan no करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची जर सिंगल जमीन असेल तर तुम्हाला सिंगलवर क्लिक करायचं आहे आणि जॉईंट असेल तर जॉईंटवर क्लिक करायचं आहे. तर आपण सिंगलवर क्लिक करणार आहोत आणि ॲड या बटनावर क्लिक करून आपल्याला आपला सर्वे खाता नंबर, जो खाता नंबर तुमच्या सातबाऱ्यावर तो तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा गट नंबर तुम्हाला व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुमची हेक्टरमध्ये जमीन किती आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आणि लँड ट्रान्सफर स्टेटमध्ये बिफोर एक आणि आफ्टर, तर आफ्टरवर आपण क्लिक करणार आहोत. आणि लँड ट्रान्सफर डिटेल्स म्हणजे ही तुम्ही जमीन विकत घेतलेली आहे असं इथे टाकायचं आहे. परचेस ऑफ लँड आणि कोणत्या तारखेला तारखेपासून आपण ही शेतजमीन करतोय ते शेतजमिनीचं तारीख तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. कोणती तारीख टाकली तरी चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट सातबारा अपलोड करून सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर record status has been submitted successfully, तुमची जी फार्मर I D आहे ती इथे तयार केलेली आहे. आता हा तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट झालेला आहे आणि हा फॉर्म तुम्हाला कसा चेक करायचा म्हणजे स्टेटस ह्या फॉर्मचं कसं बघायचं त्यासाठी तुम्हाला या ऑप्शनवर यायचं आहे आणि त्यानंतर तुमचा जो आधार क्रमांक आहे तो आधार क्रमांक इथे टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड भरून सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे. तर बघू शकता तुमच्यासमोर असा farmer name, Aadhaar number, sub district हे स्टेटस आणि स्टेटसमध्ये तुम्हाला दाखवत आहे pending for approval at sub district block level, म्हणजे आता हा तुमचा अर्ज पेंडिंगमध्ये आहे. महत्त्वाची अशी माहिती होती. व्हिडिओला लाईक करा.